महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही यशस्वी योजना राबवली आहे. या योजनेला राज्यातील महिलांनी देखील प्रचंड चांगल्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. तसेच राज्य सरकारने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना जुलै महिन्यापासून प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये दिले जात आहे. कारण राज्यातील महिलांना आर्थिक मदत आणि सक्षमीकरणाच्या उद्देशानं पुरवणी अर्थसंकल्प जाहीर करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तसेच या योजनेचे नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाच हप्ते महिलांच्या खात्यावर विधानसभा निवडणुकीपूर्वी जमा झाले होते. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार याची महिला आतुरतेने वाट पाहत होत्या. दरम्यान आज महिलांना राज्य सरकारने गुड न्यूज दिली आहे. आज राज्यातील लाभार्थी महिलांच्या खात्यावर डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र यावेळी महिलांना दीड हजार रुपयेच मिळणार आहे, कारण अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. मात्र अनेक महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झाले आहेत की नाही हे लक्षात येत नाही. तर आता आपण पाहूयात लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले की नाही हे कशा प्रकारे चेक करायचे. तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता तुमच्या खात्यावर जमा झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेच्या कस्टमर केअरला कॉल करून तुमच्या बँकेत रक्कम जमा झाली आहे की नाही हे घरबसल्या देखील तपासू शकता. तसेच तुम्ही ऑनलाईन बँकिंग वापरत असाल तर तुम्ही ऑनलाईन बँकिंगच्या मदतीने किंवा बँकेच्या अधिकृत ऍपच्या माध्यमातून बँक स्टेटमेंट डाउनलोड करून तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत की नाही हे अगदी दोन मिनिटात तपासू शकता. याशिवाय सहावा हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावर जमा झाले असतील तर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर तुम्हाला मेसेज येईल, त्यामुळे तुम्ही हा मेसेज आलेला आहे का नाही हे एकदा चेक करून घ्या. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ऑनलाईन बँकिंग वापरत नसाल तर प्रत्यक्ष बँकेत जाऊन देखील तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आहेत की नाही हे तपासू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.